नमस्कार मित्रांनो, मी Akshay Dhage पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो मी बात करणार आहे, एका विषयावर बोलणार आहे की माणसाने जे जे निर्माण केलं, आपल्या बुद्धीने बनवलं, खरंच ते खूप सुंदर आहे मित्रांनो. पहिल्याच्या गोष्टी पण चांगल्या आहेत, असे नाही की पहिल्याचं पहिलं पण लोक जसं ते पहिलं होतं तांब्या पितळ्याच्या मग तांब्याचे मग पाणी प्यायचे आणि आपल्या पाट्यावर मसाला वाटायचे, ते पण चांगले आहे मित्रांनो. पहिल्याच्या गोष्टी पण चांगल्या आहेत आणि आताच्या पण चांगल्या आहेत. आता जे जे सुविधा आहेत मित्रांनो, पहिले दवाखाने नव्हते, आता दवाखाने आहेत. पहिले जिम नव्हती, आता जिम एक्सरसाइज करायला जिम आहे. पहिलं मॉल नव्हते, आता मॉल मॉल आहेत मित्रांनो. गार्डन होते, गार्डन आहे मित्रांनो. कुठं जायला, कुठं लांब जायचं असेल तर ट्रेन आहे, एरोप्लेन आहे, विमान आहेत मित्रांनो. जे जे माणसाने निर्माण केलं मित्रांनो, खरंच खूप सुंदर आहे, प्रशंसा करणे योग्य आहे मित्रांनो. पहिलं ऑफलाईन होतं, आता ऑनलाईन सर्व कम्प्युटरचं याच्यामध्ये मित्र सगळं ऑनलाईन झालं आहे मित्रांनो. ही पण सुविधा खूप सुंदर आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. माझ्या यूट्यूब चॅनलसुद्धा आहे माझं, फेसबुकलासुद्धा आहे मित्रांनो. जे जे विषय आहे विषय आहे की मित्रांनो, जे जे आता आहे दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजे जे माणसाने बनवलं आहे, लाईटीचा शोध असेल, विमानाचा असेल, इतर इत्यादी इलेक्ट्रॉनिक जहाज, होडी असेल, तर खूप काही सुंदर आहे मित्रांनो जे जे माणसाने बनवलं आहे.